डान्सबार बंद करून मालकांवर गुन्हे दाखल करा, मातंग एकता संघटनेचे बेमुदत धरणे आंदोलन. शहर व जिल्ह्यातील ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली चालणारे डान्सबार बंद करण्यात यावेत, संबंधित मालकांवर गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी मातंग एकता आंदोलन संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद येथील पूनम गेट समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. ऑर्केस्ट्रा बारची परवानगी असताना डान्सबार चालवले जात आहेत. अवैध दारू विक्री चालू असल्याचे दिसून येत आहे. सर्व ऑर्केस्ट्रा बार मालकांना करमणूक कर अधिकाऱ्यांनी व संबंधित सर्व विभागाने नोटिसा दिल्या आहेत, कारवायाही करण्यात आल्या आहेत. मात्र तरीही डान्सबार चालूच आहेत. सर्व डान्सबार हे कोणत्या ना कोणत्या राजकीय नेत्यांच्या आश्रयाखाली चालत आहेत. मात्र कायदा हा सर्वांना समान आहे. बार मालकाची राजकीय व गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासून संबंधितावर गुन्हे दाखल करावेत. रात्री अपरात्रीपर्यंत हे डान्सबार सुरू आहेत. काही ठिकाणी पहाटेपर्यंत बार चालू असतो. बारमध्ये गेलेले ग्राहक रात्री मद्यप्राशन करून बाहेर पडतात. नशेत अपघात होतात. अनेकांचे प्राण गेले आहेत. शिवाय ऑर्केस्ट्रा बारच्या ठिकाणी पैसे उडवण्याच्या कारणावरून, आतील नृत्यांगणांच्या कारणावरून सतत वाद व हाणामारीसारख्या घटना घडत असतात. यातून गुन्हेगारी वाढत चालली आहे. या प्रकाराला आळा बसला पाहिजे आदी मागण्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आल्या आहेत. मातंग एकता आंदोलन संघटनेचे शहर अध्यक्ष रोहित खिलारे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे.